जालना महानगरपालिकेची निवडणूक सध्या सुरू आहे आणि जो तो पक्ष आपापल्या परीने काम करतोय. मात्र या निवडणुकीमध्ये ओबीसीची काय भूमिका आहे या संदर्भात आपल्यासोबत ओबीसी नेते नवनाथ वाघमारे साहेब आहेत. आपण त्यांच्याकडनं या निवडणुकीसंदर्भात चर्चा करणार आहोत. आबा, मला सांगा, तुम्ही निवडणुकीच्या अगोदर ओबीसींना आवाहन केलं होतं, जर ओबीसी नेत्या ओबीसी उमेदवारांना उमेदवारी दिली तर त्या पक्षांच्या उमेदवारांना मतदान करा, मात्र ओबीसी उमेदवार न देणाऱ्या, डुप्लिकेट ओबीसी देणाऱ्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करू नका, असं तुम्ही आवाहन केलेलं होतं. काय सांगाल यावर?
हे बघा, आम्ही वारंवार ओबीसी समाजाला कळकळीनं सांगत आलो की तो टिकवण्यासाठी आम्ही लोक आणि लोकांनी ते ऐकून घेतलं पाहिजे, लोकांनी ते केलं पाहिजे. कारण जर भाजपसारख्या पक्षाकडून जालनाच नाही, पुण्यामध्ये सुद्धा अनेक ओबीसीच्या जागेवर कुणबी प्रमाणपत्र, मराठा समाजातील लोकांनी कुणबी प्रमाणपत्र काढे, अशा लोकांना उमेदवारी देण्याचं काम केलंय. जालन्यात तर ज्या केंद्रीय मंत्री राहिलेले रावसाहेब पाटील दानवे, त्यांचा मुलगा आमदार आहे, त्यांची मुलगी तिकडं कन्नड सोयगावमध्ये आमदार आहे, इथं त्यांचा भाऊ उपनगराध्यक्ष राहिलेला आहे. आज भास्कर दानवे आमदारकीचं स्वप्न पाहतायत आणि भास्कर दानवेच्या पत्नी जर ओबीसीच्या जागेवर लढत असतील तर खरं तर त्यांना लाज वाटली पाहिजे. कारण ओबीसीच्या हक्काची जागा जर तुम्ही हिरावून घेत असताल तर तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून ओबीसी समाज तुम्हाला भरभरून मतं देत आलाय. आणि खरं तर रावसाहेब पाटील दानवे यांच्याकडून मला अपेक्षा नव्हती, कारण की रावसाहेब पाटील दानवे हे गेल्या अनेक वर्षापासून सगळ्या ओबीसी समाजाला, SC समाजाला, ST समाजाला, सर्व समाजाला सोबत घेऊन काम करणारे नेते आहेत. परंतु त्यांच्याच घरातून त्यांचे बंधू जर त्यांच्या पत्नीला जर ओबीसीच्या जागेवर उमेदवारी देत असतील आणि निवडून आणण्याचा प्रयत्न करून जर महापौर पदावर बसवण्याचा प्रयत्न करत असेल तर हे चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही ओबीसीचा कुठेतरी केसानी गळा कापण्याचं काम भाजपनं चाललेलं आहे. पुण्यामध्ये सुद्धा अनेक उमेदवाराला तशाच पद्धतीने उमेदवारी देण्याचं काम केलंय. म्हणजे तुम्ही ओबीसी आमचा DNA म्हणायचं आणि ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम भाजपच्या अनेक नेत्याकडून, अनेक आमदाराकडून, अनेक खासदाराकडून, अनेक माजी मंत्र्याकडून केलेलं पाहायला मिळतंय. की मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि खरं तर चंद्रशेखर बावनकुळे हे ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष आहेत, ते त्या उमेदवाराच्या प्रचाराला येतात. याच्यात आम्हाला आता लाज वाटायला लागली, आम्ही सांगाव कोणाला. परंतु या लोकांनी जरी नाही ऐकलं, ह्या लोकांनी जरी उमेदवाऱ्या दिल्या असतील, परंतु ओबीसी समाजाने आता जागं झालं पाहिजे. ओबीसी समाजाने योग्य उमेदवाराला मतदान केलं पाहिजे. ओबीसीनं मूळ ओबीसीना मतदान केलं पाहिजे. आणि जर ओबीसीनं नाही ऐकलं तर आम्ही किती दिवस सांगणार आहोत? आम्ही सांगून जर ओबीसी ऐकत नसेल तर मग आम्हाला तरी, आमचं तरी काय गुतलंय. परंतु ओबीसी समाजाने आता जागं झालं पाहिजे, ओबीसी समाजाने डोळे उघडले पाहिजे आणि अशा ओबीसीच्या जागेवर घुसखोरी करणाऱ्या प्रस्थापित मराठा समाजातील लोकांना कुठंतरी कुणबी प्रमाणपत्र काढून जर ओबीसी जागा हिसकावून पाहण्याचा प्रयत्न केला, अशा लोकांना जागा दाखवण्याचं काम ओबीसी समाजाने केलं पाहिजे.
नक्कीच तुम्ही सांगितलं की खऱ्या ओबीसींना डावलून डुप्लिकेट ओबीसींना उमेदवारी दिली जर असेल तर असं कुठल्या पक्षाने दिली असेल आणि त्यामुळं खऱ्या ओबीसीवर अन्याय झालाय का असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच हे बघा ना, ओबीसींना राखीव जागा मिळाली तरच कुठेतरी उमेदवारी मिळतील. उमेदवारी ठीक आहे, एक उमेदवार, दोन उमेदवार, चार, सगळे जर पूर्ण उमेदवार मूळ ओबीसी असले तर कुठला तरी एक ओबीसी त्याच्यापैकी निवडून येईल ना, तो कुठल्या पक्षाचा निवडून येऊ द्या. परंतु जर पक्षांनी जर प्रस्थापित समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र काढणाऱ्याला जर उमेदवारी दिली तर ओबीसीच्या तुम्ही कुठेतरी केसानी गळा कापल्याचा प्रकार आहे, ओबीसीचं अस्तित्व संपवण्याचा डाव आहे, ओबीसीना नेस्त राजकारणातून नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न आहे. हाच प्रकार भाजप, विशेषतः भाजपकडून तर बऱ्याच ठिकाणी झालंय, भाजपकडून झालंय, शिंदे गटाकडून झालंय, काँग्रेसकडून सुद्धा काही ठिकाणी प्रमाणात झालंय. हे चुकीचं आहे ना. जर प्रमुख पक्षांनी जर ओबीसींना बायकॉट करण्याचं ठरवलं तर ओबीसीने सुद्धा ह्या पक्षांच्या उमेदवारांना बायकॉट केलं पाहिजे, मूळ ओबीसींना तिथं निवडून आणलं पाहिजे. आणि विशेषतः ज्या लोकांनी अनेक दिवसापासून राजकारणामध्ये प्रस्थापित आहेत, ज्यांच्या घरात आमदारकी, खासदारकी, मंत्रिपद मिळालेत, अशा घरातल्या लोकांनी जर बोगस कुणबी प्रमाणपत्र काढून आणि जर तिथं ओबीसी जागेवर लढत असेल तर यांनी नाकाला म्हणजे लाजा नाकाला गुंडाळ्यात, यांना खरं तर लाजा वाटल्या पाहिजे. ह्या लोकांनी आता सावध झालं पाहिजे. हे याला प्रत्येक गोष्ट जर आपल्याच घरात पाहिजे असेल तर ओबीसीने काय काय करायचं नेमकं, ओबीसी समाजाने कधी कुठं कुठली जागा लढवायची? म्हणजे येणाऱ्या काळात आता ओबीसीला पर्याय राहिलेला नाही. ओबीसीने ओबीसीला मतदान करावं, ओबीसी नसेल तर ST SC ला करावं, ST ला करावं, मुस्लिमांना करावं, परंतु ह्या धनदांडग्यांना ज्यांनी ओबीसीची जागा हिसकावून घेतली यांना जागा दाखवल्याशिवाय स्वस्त बसू नये.
नक्कीच आबा, शेवटचा प्रश्न असा असेल, जालना महानगरपालिकेची पहिली ही महानगरपालिकेची निवडणूक होतीये आणि सगळेच पक्ष महापौर पदासाठी धडपड करताना दिसत आहेत. सगळेच पक्षांचे नेते अगदी रस्त्यावरती उतरून डोअर टू डोअर आपापल्या पक्षाचा प्रचार करतात. आरक्षण देखील सोडत झालेलं नाही, यावरती काय तुमची प्रतिक्रिया असेल?
खरं तर आरक्षण आता निवडणुका झाल्याच्या नंतर आपले कोणाला सोडायचंय आणि प्रस्थापित जे आमदार खासदार यांच्या मुलांना कसं महापौर बनवता येईल त्या त्या पद्धतीनं हे सगळं प्लॅनिंग चाललेलं आहे. शिंदे गट असेल किंवा भाजप असेल, काँग्रेस असेल, कोणी असेल, आमदाराच्या मुला मुलींना, आमदाराच्या नातेवाईकांना महापौर बनवण्यासाठी योग्य वेळी आरक्षणाची सोडत होईल आणि त्यांना जे योग्य आरक्षण आहे तशा पद्धतीने सोडलं जाईल. त्यामुळंच आतापर्यंत आरक्षण सोडलेलं नाही आणि प्रत्येक ठिकाणी हेच प्रकार होणार आहेत. येणाऱ्या काळात तुम्हाला पाहायला मिळेल, आमदाराची मुलं महापौर झालेले पाहायला मिळतील, आमदाराच्या मुली आमदार महापौर झालेले पाहायला मिळतील, आमदाराचे मंत्र्याचे कुटुंबातले कोणीतरी सून असेल किंवा भाऊ असेल, भाऊजाई असेल, ह्या लोकांना महापौर करण्यासाठी केलेली ही मोठी खेळी आहे आणि ती योग्य वेळी सगळ्या लोकांना कळेल. परंतु आता पर्याय नाही, सत्तेच्या पुढे शहाणपण चालत नाही आणि तशा पद्धतीनं राज्यकारभार चाललेला आहे, त्याच्यावर आपण काही जास्त बोलणं बी योग्य नाही. परंतु नक्कीच प्रस्थापितांना पुन्हा प्रस्थापित करण्यासाठीच चाललेलं हे मोठा खटाटोप आहे. सामान्याला सामान्य ठेवायचं आणि प्रस्थापितांना प्रस्थापित करायचं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे होते ओबीसी नेते नवनाथ वाघमारे साहेब. यांनी सांगितलं की प्रस्थापित जे आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, यांच्या नातेवाईकांना महापौर करण्यासाठी ही सगळी धडपड चालू आहे आणि सर्वसामान्यांना खाली दाबण्याचा आणि प्रस्थापितांना परत प्रस्थापित करण्याचा हा खेळ चालू असल्याचं यांनी यावेळी सांगितलंय. sonajijogdande, studio.com, Jalna.